आमचे मित्र गणेश उद्धवराव कामखेडे यांनी आपल्या संत्रा बागेसाठी जैविक ॲग्रो एजन्सी तोंडगाव येथून संपूर्ण जैविक पद्धतीने या संत्रा बागेचे नियोजन केले आहे. तरी तुम्ही पाहू शकता की या पहिल्याच वर्षी यांनी आपल्या शेतात जैविक खतांचा आणि औषधांचा वापर केला आणि त्यांना उत्कृष्ट असा रिझल्ट या औषधी आणि खताचा मिळालेला आहे. सर्व झाडाला जवळपास 300 ते 350 फळं आणि फळाची क्वालिटीसुद्धा आपण पाहू शकता. जो आपला गैरसमज आहे की पहिल्या वर्षी जैविक खते आणि औषधे वापरली की त्याचे रिझल्ट आपल्याला भेटत नाहीत, पण हे आमचे मित्र यांनी माझ्यावर विश्वास ठेवून संपूर्ण या बागेचं नियोजन हे जैविक पद्धतीने केलं आणि तुम्ही पाहू शकता या संत्रा बागेची आजची परिस्थिती. तुम्ही कोणतंही झाड घेतलं तर प्रत्येक झाडालाही सारखी अशी फळं लागलेली आहेत आणि सर्व फळांचा आकार हा एकसारखा असा आहे. अतिशय चांगलं उत्कृष्ट नियोजन त्यांनी या बागेचं केलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता.